Kala Darpan News.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने नाशिक येथे आयोजित एकोणतीसाव्या पुरुष कामगार व एकोणविसाव्या महिला कामगार खुल्या राज्यस्तरीय भजन स्पर्धेत हुपरी येथील कलाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याच्या कामगार पुरुष भजनी मंडळाने राज्यात द्वितीय क्रमांक मिळवला. कोल्हापूर गट कार्यालयामार्फत कामगार कल्याण भवन, इचलकरंजी यांच्या वतीने कलाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याच्या कामगार पुरुष भजनी मंडळाने स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये पुरुष एकोणवीस व महिला गटातील एकोणवीस संघांनी भाग घेतला होता. कारखान्याच्या संघातून गायक व हार्मोनियम वादक अजित शिंदे, तबलावादक शुभम तुरे तुरंबेकर, पखवाजवादक सुनील पाटील तसेच वीणावादक भाऊसू डोंगरे, सहगायक भीमराव जाधव, पांडुरंग पाटील, सुनील केसरकर, भीमराव परीट, अशोक सुतार, सुभाष बत्ते, राजेंद्र तासगावे, रतन बाणेदार व या कलाकारांनी सहभाग घेतला. या भजनी मंडळास कारखान्याचे संस्थापक चेअरमन कलाप्पाण्णा आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांचे मार्गदर्शन लाभले. तर जवाहर साखर कारखाना कामगार संघटना कोल्हापूर गट कार्यालयाचे कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे व इचलकरंजी कामगार भवन केंद्र संचालक सचिन खराडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कारखान्यातील कामगारांना दैनंदिन कामाबरोबरच त्यांच्या सर्व कलागुणांना वाव मिळावा यासाठी गायन, लेखन, क्रीडा, साहित्य यासाठी नेहमीच प्रोत्साहन आणि मार्गदर्शनही केले जाते. त्याचबरोबर कामगार व त्यांच्या कुटुंबियांचे वैद्यकीय उपचारासाठी मेडिक्लेम, कामगार कल्याण मंडळामधून आर्थिक मदत मिळण्यास सर्वतोपरी सहकार्य केले जाते. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ नाशिक येथे सहाय्यक कामगार आयुक्त विकास माळी, नाशिकचे पोलीस आयुक्त विक्रम देशमाने, हरिभक्त परायण श्रावण महाराज अहिरे, राष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रीय गायक पंडित प्रसाद कोपार्डे यांच्या उपस्थितीत आणि कामगार कल्याण आयुक्त रविराज इळवे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.